ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
गाडी खराब झाल्यामुळे रस्ता अडवल्याचा राग मनात धरून भरत गंगोत्रीच्या कार्यकर्त्यांनी क्रिश बजाज या तरुणाला बेदम मारहाण केल्याची घटना घडली आहे. या मारामारीत गणेश मंडळाच्या तरुणांनी भरत गंगोत्री यांनाही मारहाण केल्याचं व्हिडिओमध्ये दिसून येत आहे. उल्हासनगर कॅम्प दोन मधील मधुबन चौक येथे विश्वराजा मित्रमंडळ गणेशोत्सव समिती आहे. या ठिकाणी कलानी कुटुंबाचे निकटवर्ती असलेल्या क्रिश बजाज आला होता. त्याची गाडी खराब झाली होती, ती दुरुस्त करण्याचं काम चालू असताना पूरब राजवानी याने मागून येऊन गाडी बाजूला का घेत नाही म्हणून क्रिश सोबत वाद केला. तसेच आरोपी भरत रजवानी, रोहित गमलाडू, सराईत गुंड साहिल पवार, अनिल धामेजानी व त्यांचे सोबत असलेले त्यांचे इतर साथीदार यांनी शिवीगाळी करून संगनमताने लाथाबुक्क्यांनी मारहाण केली आहे. तसेच आरोपी भरत राजवानी यांनी फिर्यादीला आपल्या ताब्यातील चाकूने व आरोपी साहिल पवार यांनी आपल्या ताब्यातील स्क्रूड्रायव्हरने मारून दुखापत केली असल्याची फिर्याद क्रिश बजाज यांनी उल्हासनगर पोलीस ठाण्यात दाखल केली आहे. Bureau report, Swanand media, Ulhasnagar.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.